नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, कारण की राज्यसेवाची एक्झाम खूप जवळ आलेली आहे आणि त्यामुळं खूप डिप्रेशनमध्ये मी रोज 2 वाजता उठून, म्हणजे रात्रीच्या 2ला उठून मी माझं स्टडी करते. ज्या माझ्या नोट्स आहे त्याचं रिव्हिजन चालू आहे माझं आणि ज्या काही म्हणजे जे काही पुस्तक वगैरे बुक वगैरे वाचणं झालेले आहेत त्यांचं पण रिव्हिजन चालू आहे. आता माझं जिओग्राफीचं रिव्हिजन चालू होतं आणि सकाळी 2 वाजता उठले होते मी आणि 2 ते 5 वाजेपर्यंत मी रिव्हिजन केलं, कारण की सकाळी कसं मला टाईमच नाही मिळत. सकाळी त्यांचा डब्बा, मुलाचा डब्बा आणि घरचं सगळं जिम्मेदारी, घरचं काम करून मग माझ्याकडे वेळ नाही मिळत. त्यामुळे मी रात्रीचे 2-3 घंटे जागरण होईल ते होईल, पण मग मी माझं माझं स्टडी करत असते. त्यामुळे मी उठले होते. आणि खरंच सांगू का, कारण की एक तर नवरात्र उत्सव आहे, त्यामुळं घरातलं सगळं धुणं धाणं गोधड्या वगैरे धुवून खूप वेळ त्यात गेला माझा आणि खूप थकलेली होते. पण तरी पण मग वेळात वेळ काढून मी माझ्या अभ्यासाला सुरुवात केली. आणि तसंच बघा, जो काही आता सध्या राज्यसेवेचा आपल्याला माहितीच का पेपर आहे, प्रिलिम्सचा पेपर आहे, तर त्या अनुषंगानं मी माझं जेवढा अभ्यास झालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त जे काही राहिलेलं आहे वाचण्याचं ते पण मी रीडिंग दुपारून जेव्हा मुलगा माझा झोपला त्या टायमाला मी रीडिंग करत असते. आणि सध्याचं रात्रीचं म्हटलं तर जे काही माझे नोट्स आहे तर त्या रिपीट रिपीट वाचत असते. म्हणजे कसं रिपीट रिपीट वाचल्याने कसं ते नजरेखालून जातं आणि माइंडमध्ये थोडंसं फिट बसतं की हां, ते नजरेखालून वेळोवेळी परत परत गेलेले असतात शब्द त्यामुळं. आणि जे काही माझे प्रश्न आहे, मी स्वतः प्रश्न बनवलेले आहे. म्हणजे एखादा चॅप्टर आहे, ठीक आहे, तो चॅप्टर माझा वाचून झाला आहे, त्याचे नोट्स काढून झाले आहे, तर त्या नोट्सवर मी अजून प्रश्न तयार करत असते आणि त्या प्रश्नावाईज मी त्याचं पण रिव्हिजन केलं की आपण जे प्रश्न कसे तयार केलेले, जसे आयोगाने प्रश्न तयार केलेले तसे मी माझे सगळ्या नोट्सचे वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे प्रश्न तयार केलेले. समजा एका विषयाला <clears throat> जसं की हिस्ट्री विषय, तर हिस्ट्री विषयाचं मी त्याचे जे काही नोट्स आहे, नोट्स काढून त्याच्यावर मी प्रश्न बनवलेले आणि ते स्वतः ते पण रिवाईज करत असते. तर सध्याच्याला मी ते अजून केलेले नाही आहे, मागं केले होते 7-8 दिवसापूर्वी, पण आता परत रिवाईज करावं लागेल. आणि सध्याचं माझं जे जिओग्राफीचं मी रात्री उठून माझं माझं लेक्चरचे ज्या काही नोट्स आहे, ठीक आहे, आणि जे मी स्वतः पण काढलेलं आहे काही, तर ते आपण रिवाईज करत होते. तुम्ही बघू शकता की खूप आणि खूपच म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत काही ना काही घरात काम चालू असतं, त्यामुळं मला टाईम मिळत नाही अभ्यासाला. मुलगा आहे, मुलगा पण खूप परेशान करत असतो, त्याच्यामुळं रात्रीच्या टायमाला मी रिव्हिजन करत होते. आणि राहिला प्रश्न बघा, आता काही काही वेळेस काय होतं, आपण खूप डिप्रेशनमध्ये जातो, तुम्हाला माहितीच आहे, कारण की आता राज्यसेवेची एक्झाम जवळ आलेली आहे. खूप जणं म्हणजे खूप जणं म्हणायचे म्हणजे खूप जास्त संख्या आहे, 100%पेक्षा जे काही 60-70% जे आहेत विद्यार्थी त्यांचा जास्त अभ्यास नसतो झालेला, पण जे काही राहिलेले 30-40% त्यांचा परफेक्ट अभ्यास झालेला असतो आणि जे काही 70-60% जे राहिलेले आहेत त्यांचा एवढा अभ्यास नसतो झालेला. तर मग ते काय खूप डिप्रेशनमध्ये येतात आणि खूप मग काय काय वाचावं काय वाचावं हेच कळत नाही मेन. तर त्यामुळे ना मला काय वाटतं, रिलॅक्स राहून आपलं जेवढं झालेलं आहे त्याच्यावरच आपण काय करायचं, रिव्हिजन करायचं. त्याचं जेवढं झालेलं आहे त्याचंच आपण एक्स्ट्राचं दुसरं जर बघत बसलो म्हणजे मग काय होतं, दुसरं एक्स्ट्रा जर बघत बसलं तर जे काही आपण वाचलेलं आहे ते पण आपल्या डोक्यातून जाणार. त्यामुळे जे काय आपलं झालेलं आहे अभ्यास त्यालाच रिवाईज करायचं परत परत आणि मग थोडंसं रिलॅक्स राहून पेपर वाचणं किंवा थोडंसं चालू घडामोडी आपलं करंट याकडे पण थोडंसं वळलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की काय होतं माहिती आहे का, या वेळेमध्ये जेव्हा आता आपल्या पेपरला थोडंसं टाईम बाकी आहे, 28 सप्टेंबरला एक्झाम आहे, काहीतरी दिवस राहिलेले, 4-5 दिवस शिल्लक, तर त्या वेळामध्ये आपलं जेवढं झालेलं आहे तेवढंच तुम्ही वाचा आणि परीक्षेच्या एक दिवस अगोदर तुम्ही एकदम रिलॅक्स होऊन आपली तयारीत आणि आपलं जे माइंड आहे तो एकदम हलका करून थोडंसं मस्त राहून आणि एक चांगली झोप वगैरे घ्यायची पूर्ण आणि मग पेपरला जायचं मला असं वाटतं. कारण की कोणी कोणी काय करतं माहिती आहे का, पेपर सेंटरवर गेल्याच्यानंतर पण पुस्तकं वाचतं. आता काय फायदा आहे बरं का ते पुस्तकं वाचून, आपल्याला माहिती आहे का हेच येणार आहे, पण रिकामं काही पण मग ते सेंटरवर बळचं पुस्तक वाचणं, नोट्स वाचणं, काही पण आपली ॲक्टिंग दाखवतात काही काही मुलं. खरंच ना लयच असं वाटतं की लयच अभ्यास वृत्तीचे, पण तसं काही नसतंय, बळच दिखावपणा असतोय. आपल्याला माहिती आहे आपला अभ्यास किती, तर त्या अनुषंगानं आपण काय केलं पाहिजे, अभ्यास करा, ठीक आहे. आणि एवढं एवढं हे पण नाही, टेन्शन पण नाही घ्यायचं. कारण की बघा पेपर येतो त्यात काय विचारणं हे आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला एवढं माहिती आहे की आपला अभ्यास किती आहे आणि त्या अनुषंगानं आपण किती सोडू शकतो. जेव्हा आपल्या हातात आयोगाची प्रश्नपत्रिका येणार तेव्हा आपल्याला कळणार आहे, ठीक आहे नाही, की आपला अभ्यास किती आहे, हो की नाही. मग कशाला उगाच तिथं सेंटरवर पोरं पोरी काही पण काय जाता बसतात वाचत, पुस्तक वाच, हे वाच, ते वाच, काही फायदा आहे का? उलट काय होतं माहिती का, तसं वाचलं ना आपलं जे माइंड आहे, आपलं जे माइंडमध्ये जो काय आपला अभ्यास आहे पहिला, तर तो पण काय गडबड गडबड खिचडी होऊन जाते. आणि जे आपण एक तर एक्झामचा टाईम आहे त्याच्यामध्ये आपण काही वाचू लागलो, काय फायदा आहे त्याचा, ते खरंच येणार आहे का? नाही. मग उगाच वाचून उगाच टाईम त्याच्यामध्ये घालून काय फायदा आहे? त्याच्यापेक्षा माइंड फ्रेश ठेवून थोडंसं 2-3 जणांसोबत बोलायचं, आबात तबात मस्त राहायचं, मस्त पेपर सोडून मस्त पेपर फोडून यायचा. बाकी काय, जसा जाईल तसा जाईल असं माझं म्हणणं आहे. बाकी एवढं टेन्शन घ्यायचं नाही आहे.
आता काही काही मुलांचंच काय, खूप वय झालं, खूप वय झालं. वय जरी झालं पण तुम्ही मेहनत चालू ठेवा, एकाएकी फळ मिळत नाही. खूप संघर्ष करावा लागतो, खूप मेहनत करावी लागते, त्याशिवाय जीवनाला अर्थ पण नाही आणि आपल्याला यश पण मिळणार नाही, हे आपल्यालासुद्धा माहिती आहे. तर त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, थोडं थोडं म्हणजे असं म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, तर थोडं थोडंच घ्यायचं, एकदम एकाएकी डोक्याच्या वर जातं, मग जास्त घेतलं का डोक्याच्या वर जातं. तर मी हेच सांगण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओमध्ये हे सांगायचं होतं मला की जास्त ओव्हर स्मार्टपणा नाही करायचा, आपलं जेवढं झालेलं आहे तेवढंच करून आपण अभ्यास करून आणि एक दिवस आधी आपण मस्त आरामशीर मस्त जेवण वगैरे खाऊन झोपून राहायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जो आपल्या पेपरचा टाईम आहे त्याच्या 1-1.5 घंटा आधी सेंटरवर पोचून पेपर सोडवून मस्त घरी यायचं आणि मग प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करायचं. त्या प्रश्नपत्रिकेच्या विश्लेषणावर मी सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. तर सध्याचं एवढंच. Thank you, bye. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओचं जे काही बेल आयकॉन आहे त्याला दाबायला विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, bye.